हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज परत एकदा पुन्हा सुरुवात करत आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत, आपल्या घरामध्ये झाडू ठेवण्याची दिशा कोणती असावी, आपलं वास्तुशास्त्र काय सांगतं, आपल्या घरामध्ये आपण कोणत्या चुका टाळाव्यात, कोणत्या गोष्टी आपण टाळल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर आणि टिकून राहील, तर आज मी त्याबद्दल थोडंसं बोलणार आहे. ज्या घरामध्ये आपलं शुद्ध आणि पवित्र वातावरण असेल अशा ठिकाणी लक्ष्मी जाते, त्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रसन्न होते. कारण जिथं घर स्वच्छ असेल त्या घरातच लक्ष्मीची कृपा असते आणि ते घर सोडून लक्ष्मी कधीच ते घर सोडून राहत जात नाही, तिथे लक्ष्मी सदैव स्थिर राहत असते. असं असे कोणते उपाय आहेत? लक्ष्मी माता आपल्या घरात ठेवायची असेल, स्थिर राहा राहावायची आपल्याला जर वाटत असेल की लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर राहावी तर त्या घरात स्वच्छ ठेवायचं असेल तर झाडू घ्यावं लागतं. त्यामुळेच घरातल्या झाडूलाही खूप महत्त्व आहे आणि काही गोष्टी आहेत की आपल्याला त्या पाळल्याच पाहिजे. ज्या घरात पवित्र आणि शुद्ध वातावरण असेल त्या घरामध्ये लक्ष्मी ही जा जाणं पसंत करत असते. घर स्वच्छ ठेवायचं असेल तर ते झाडू घ्यावं लागतं, त्यामुळे घरातल्या कुठल्याही झाडूला खूप महत्त्व आहे. तर माता लक्ष्मीला अनन्यसाधारण महत्त्व आहे हे आपल्या सर्वांना तर माहीतच आहे. माता लक्ष्मी ज्यांच्यावर प्रसन्न होते त्या घरावर, त्या घरातल्या लोकांवर धनवर्षाव करत असते. त्या व्यक्तीला कसलीही कमी राहत नाही, कसलीही कमतरता त्यांच्या आयुष्यामध्ये भासत नाही त्यांना. मात्र ज्या व्यक्तींवर माता लक्ष्मी नाराज असते, रुष्ट होते, त्या व्यक्तीला रंक बनवून जाते, भिकारी बनवून जाते. त्या घरामध्ये कधी साफसफाई नसते, टापटीप नसते, घर स्वच्छ नसतं, घरात एकमेकांचे वाद विवाह कलह ज्या घरामध्ये असतात ना त्या घरामध्ये माता लक्ष्मी अजिबात थांबत नाही. त्या माता लक्ष्मीला पवित्र घर, स्वच्छ, सुंदर, टापटिपकेपणा, घरामध्ये वाद विवाद अशा कोणत्याच गोष्टी नाही आहेत. माता लक्ष्मीला धूप दीप नैवेद्य, तुम्ही घरामध्ये स्वच्छता ठेवा. ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतोच. माता लक्ष्मी ते घर सोडून कधीच घराबाहेर जात नाही, सदैव स्थिर राहते. त्या घरामध्ये पैशाची कमतरता अजिबात भासत नाही, लोकांमध्ये प्रेम राहतं. ज्या घरामध्ये पैसा आहे त्या घरामध्ये लोकांमध्ये वाद विवाद क्लेह असे राहत नाहीत. तर जिथं स्वच्छता नसेल तिथं माता लक्ष्मीची मोठी बहीण म्हणजेच अलक्ष्मी तिथं स्थान घेते आणि ती स्थान घेतल्यानंतर ती लवकर जात नाही. जर तिला आपल्याला घालवायचं असेल, आपल्या आयुष्यामधला जो कुडा कचरा अलक्ष्मी आपल्याला घालवायची असेल तर आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हे छोटे छोटे उपाय आपण करायचे आहेत.
साफसफाई आणि टापटीप असलेली घरं प्रिय असतात माता लक्ष्मीला आणि अस्वच्छ घरे माता लक्ष्मीला आवडत नाही. ज्या घरात शुद्ध वातावरण असेल त्या घरात माता लक्ष्मी असतेच. तर आपल्याला कोणत्या गोष्टी आहेत त्या करायच्या नाही आहेत. वास्तुशास्त्रातही झाडूला खूप खास स्थान दिलं गेलं आहे आणि याच्याशी संबंधित काही नियम देखील आहेत. वास्तुशास्त्रात सांगण्यात आलं आहे की वास्तुशास्त्रानुसार झाडू नेहमी हा योग्य दिशेला ठेवला गेला पाहिजे, कारण झाडू चुकूनही ईशान्य दिशेला आपल्याला ठेवायचा नाही आहे, ती देवांची दिशा असते. झाडू हे पण माता लक्ष्मीचं प्रतीकच आहे, पण देवी देवतांची दिशा मानली जाते ती, तिथे आपल्याला ठेवायचा नाही आहे. अशा वेळी येथे झाडू ठेवल्याने घरात गरिबी येते. मात्र तुम्ही झाडू दक्षिण किंवा पश्चिम दक्षिण दिशेला ठेवू शकता. या दिशेला झाडू ठेवणं शुभ मानलं जातं. पश्चिम दिशा तुम्ही त्या दिशेलाही ठेवू शकता. मात्र यासोबतच झाडू कुणाला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार विश्वास असल्यास झाडू ही उभी कधीच ठेवायची नाही आहे. असं केल्याने घरात दारिद्र्य येतं. याशिवाय घरातील जी मंडळी आहे घराबाहेर पडल्यावर लगेच कचरा काढायचा नाही आहे. असं केल्यानं कामात अपयश येतं. झाडू तुटलेली असेल किंवा अशी त्याच्या काड्या वगैरे निघल्या असतील तर ती झाडू त्वरित आपण बदलायची आहे, कारण की अशी झाडू वापरली आपण जर वापरात आणली किंवा आपण ही वापरत राहिलो तर आपल्या घरामध्ये त्याचे वाईट परिणाम दिसायला सुरुवात होते आणि असं केल्याने वास्तुदोष पण आपल्या घरात निर्माण होतो. ज्यामुळे अशा श समस्या जर आपल्या घरामध्ये निर्माण होत असतील तर आपण ह्या गोष्टी करायच्याच नाही आहेत. वास्तुशास्त्रानुसार झाडू खरेदी करण्यासाठी योग्य दिवस कोणता आहे? आपल्याला कोणत्या दिवशी झाडू आपल्याला घरामध्ये आणायचा आहे? वास्तुशास्त्रानुसार झाडू आणि साफसफाईबाबत काही गोष्टी नियम सांगितले आहेत त्यांनी. झाडूचा वापर कसा करावा हे आपल्याला प्रत्येकाला माहिती पाहिजे, कारण वास्तुशास्त्राप्रमाणे याचे गंभीर परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. झाडूमध्ये लक्ष्मी म्हणजेच संपत्ती आणि समृद्धी असते, त्याच्यामुळे आपण या गोष्टी खूप नित्य नियमानेच आपण त्या कराव्यात घरामध्ये. वास्तुशास्त्रानुसार झाडू आणि मोप म्हणजेच फरशी पुसणारा जो मोप आणि झाडू हा घरात न ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. वास्तुशास्त्रानुसार झाडू आणि मोप कोणत्या दिशेला ठेवावा? वास्तुशास्त्रानुसार पूजेच्या घरात, स्वयंपाकघर आणि बेडरूममध्ये झाडू ठेवू नये. घराच्या उत्तर, पश्चिम किंवा पश्चिम दिशेला झाडूचा मोप ठेवा. झाडू ईशान्य किंवा दक्षिण पूर्व दिशेला ठेवू नये. काशी येथील काही लोकांच्या मते म्हणजे मी असं ऐकून आहे की झाडू धन आणि ऐश्वर देवी लक्ष्मीचे रूप देखील मानले जाते, म्हणून झाडूला कधीही पायाने स्पर्श करायचा नाही आहे. असे केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. आपण ह्या चुका करायच्या नाही आहेत. आपण ह्या चुका केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होईल आणि आपल्या घरातून निघून जाईल. त्यामुळे झाडूला पाय लागला तर लक्ष्मी मातेची माफी मागायची आहे आपल्याला आणि नमन करायचं आहे तिला, माझ्याकडनं ही चूक होणार नाही, चुकून माझ्याकडनं हे झालेलं आहे, देवी लक्ष्मी मला माफ कर, एवढं आपण म्हणून देवाच्या त्या झाडूच्या पाया पडायचं आहे आणि मग आपण झाडू खाली ठेवायचं आहे. झाडू खरेदी करण्याचे पण काही नियम आहेत. त्यापैकी एक झाडू कोणत्या दिवशी खरेदी करावे यासाठी काही वार निश्चित केलेले आहेत. कोणत्याही दिवशी बाजारात गेलो आणि झाडू खरेदी केला असं करू नका. तर झाडू खरेदी करण्यासाठी सर्वात शुभ दिवस, शुभ वार म्हणजे तो शुक्रवार आणि बुधवार आहे. याशिवाय झाडू नेहमी दक्षिण दिशेला ठेवावा. तर रविवार.